महोदय.
शंकर मांडेकर.
महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये भोर, राजगड, मुळशी यांचा समावेश आहे. त्या ठिकाणी राजगड, तोरणा असे किल्ले आहेत. पूर्वी लोक स्वप्न पाहायची की आपल्याला एकदा तरी राजगडावर जाऊन दर्शन घ्यावं, त्या ठिकाणी वास्तव्याची संधी मिळावी. परंतु आज परिस्थिती अशी आहे, त्या ठिकाणी फक्त वयस्कर लोक राहतात, एकही तरुण त्या ठिकाणी राहायला मग नको म्हणतोय. कारण त्यामागे एक असं आहे की त्या ठिकाणी कुठली रोजगाराची संधी उपलब्ध नाहीये. म्हणून माझी आपणास विनंती आहे, त्या ठिकाणी भोर MIDC आणि वेल्ह्यातील गड किल्ल्यांचं संवर्धन आहे, त्याचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे. ते जर ना मार्गी नाही लागले तर भविष्यकाळात भोर, राजगड या ठिकाणी एकही तरुण मुलगा वास्तव्यास राहणार नाही, याचा आपण थोडा विचार करावा. त्याचप्रमाणे माझ्या मुळशी तालुक्यामध्ये MIDC आहे, परंतु त्या ठिकाणी तिसरा आणि चौथा टप्पा आहे.